नमस्कार, मी निकिता, Star Media मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री Shruti Marathe माझ्यासोबत आहे. आपण तिच्यासोबत एक गंमतची रॅपिड फायर घेऊया. अ, तर आपण आता बरेच वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम करतोय, सो आपल्या प्रत्येकाच्या डोक्यात असतं की आपल्याला एक असा रोल करायचा, तसा रोल करायचा आहे.
हं. हं.
सो तुझ्या चेकलिस्टमधला असला कुठला रोल आहे जो तुला करायचा आहे?
हां, स्पेसिफिक असं नाही सांगता येणार. मला एक पोलीस ऑफिसरचा रोल करायचा आहे आणि मला वाटतं हां, आणि मला वाटतं मला करायला खूप खूप मजा येईल.
डॅशिंग अशी एकदम.
सो तो करायचा आहे. <chuckles>
गौरव सोबत जर कोणता रोल करायचा झाला, दोघांनी एका सिनेमात एकत्र काम करण्याचं झालं, तर कोणता रोल गौरव सोबत करावा?
मला वाटतं सगळ्यात चांगला नवरा बायकोचा रोल आम्ही करू, कारण ती केमिस्ट्री आणि तो रॅपो आहे आमच्यामध्ये. So I think it will be fun.
Gaurav, compliment आहे खूप मोठी तुझ्यासाठी.
<laughs>
क्या बात आहे. अ, प्रत्येकाचं असं असतं की या लोकेशनला जाऊन मला शूट करायचं, असं कोणतं शूट आहे भारतातलं किंवा परदेशातलं जिथे तुला जाऊन शूट करावं असं वाटेल?
हां. मी ॲक्चुअली जे आपल्याला चित्रपटांमध्ये दाखवलंय तसे अ, खूप करायचा प्रयत्न आहे. म्हणजे मध्ये मी शिमल्याला शूट करत होते, तर बर्फात जाऊन शिफॉनची साडी वगैरे नेसून काहीतरी करायचा प्रयत्न म्हणजे डोक्यात विचार आला होता, पण ती इतकी थंडी होती की तो विचार लगेच माझ्या डोक्यातनं निघून गेला. किंवा एक डी डी एल जे मध्ये सरसो के खेतमध्ये दुपट्टा घेऊन मी पळत चालले वगैरे असा अ, एक मध्ये ट्राय करायचा प्रयत्न केला.
हा, शेतातला हा.
सरसो के खेतमध्ये गेल्यानंतर तर सरसोचे खेतच टोचायला लागले, तर मला तोही मी कॅन्सल केला.
टोचायला लागतात हा.
सो मला प्रेक्षकांना सांगायचे की जे चित्रपटामध्ये असं एक छान दिसतं असं तुम्हाला वाटतं, तर तसं नसतं. सो मी सगळे नुसतं इथे पुढे त्याचं काही नाही केलं. <laughs>
असा कोणता रोल आहे जो तुला करावासा वाटला, म्हणजे जर हा रोल मी केला असता तर तो मी उत्तम केला असता, असा कुठला आहे का तुझ्या बघण्यात?
नाही, असं असं तरी अजून डोक्यात काही नाहीये. नाही.
ओके. बऱ्याचदा असं होतं की म्हणजे मोठ्या कलाकारांचं सुद्धा ऑडिशन होतं आणि आपल्यापर्यंत रोल ऑलमोस्ट पोहोचलेला असतो, पण तो काढून घेतला जातो. सो असा काही प्रसंग, नाव नाही घेतलंस तरी चालेल, पण असा काही प्रसंग घडलाय?
ओ हो, अनेक वेळा झालेला. I think बरेच लोकांना असं वाटतं की ॲक्टर्सना ह्या इंडस्ट्रीमध्ये बरेच वर्ष झाले असतील त्यामुळे रिजेक्शन फेस करत नसतील, पण असं नाही आहे. आम्ही खूप रेग्युलरली रिजेक्शन फेस करतो आणि रिजेक्शन म्हणजे it is not always about की तुम्हाला ॲक्टिंग येत नाही रिजेक्शन नसतं, पण शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचल्यानंतर तरी तुम्ही त्या त्या फिल्मचा भाग होत नाही किंवा त्या सिरीजचा भाग होत नाही, हा हे एक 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 प्रकारचं रिजेक्शन आहे. आणि असे अनेक रिजेक्शन माझ्याही आयुष्यात येऊन गेलेले आहेत. अ, सवय झाली का त्याची? तर नाही. अजूनही जेव्हा असं रिजेक्शन होतं ते अजूनही त्याचा त्रास होतो, पण फक्त एवढंच आहे की सुरुवातीला त्याच्यातनं बाहेर पडायला मला बरेच दिवस लागायचे, आता मी इमिजिएटली बाहेर पडू शकते.
कोणता एखाद्या कलाकाराचा, मराठी किंवा हिंदी कलाकाराचा तुला बायोपिक करायला सांगितलं तर तू कोणत्या कलाकाराला म्हणजे आवडेल तुला करायला?
हां. मी ना लहान असताना मला स्पोर्ट्समध्ये खूप आवड होती, त्यामुळे कुठल्याही स्पोर्ट्सचं व्यक्तिमत्व असेल ना त्याच्यावर बायोपिक करायला मला खूप आवडेल.
क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद, thank you so much.
Thank you, thank you.